हॅलो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's lifestyle YouTube channel. तर कशा आहात मंडळी? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर पाहू शकता आज आहे ना एकदम हे झालेले आहेत केसांना आज आहे ना खूप म्हणजे काय खूप बऱ्याच दिवसांनी खूप तेल लावलेलं आहे मी, कारण एकदम असं हे म्हणतो ना मांग अशी ब्राईड म्हणजे मोठी मोठी होत होती माझी, तर त्यामुळे आज खूप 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 तेल लावलेलं आहे. आणि आता ह्याचा आहे ना आंबाडा मस्त बांधून ठेवणार आहे पूर्ण असे छान तेल लावून मस्त मालिश केली आणि तेल लावलेलं आहे माझ्या पिल्लूनं. तर माझ्या पिल्लूलाही तेल लावलेलं आहे मी, बघा दिसत असेल तुम्हाला. तर लाडूनही तेल लावलेलं आहे, मी लाडूला लावला आणि तिनं मला, कारण खूप दिवस झालं मी रोजच बोलायची की तेल लावायचं आहे आणि लावत काय नव्हते, म्हणजे कसं ना तेल लावलं की केस असे एकदम चिपचिप होतात, त्यामुळं लावावंसं वाटत नव्हतं, पण आज मात्र दुपारीच लावलेलं आहे. आणि हे बघा ही एवढी हे आहेत ना पेंटिंग्स सगळ्या माझ्या लाडूनं बनवलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या टाकाऊ वस्तूपासून बनवलेल्या आहेत, म्हणजे जे छोट्या छोट्या गोष्टी असतात आपण फेकून द्यायचा प्रयत्न करतो, तर ही अशी आवड आहे. आणि एवढी भिंत माझ्या लाडूनं एकदम अशी छान केलेली आहे. तुम्हाला मॅक मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तिने काय काय केलेलं आहे. आणि व्हिडिओ मात्र म्हणाल तर मला अजिबात त्याचा बनवू देत नाही, मग म्हणते मला कंटाळा येतो. आणि ते कारण एक वस्तू बनवायची म्हणजे तिला दोन तीन दिवस लागतात, त्यामुळे मी तेवढे काही शूट करू शकत नाही. तर तुम्हाला दाखवते तिनं, म्हणजे आवड पाहिजे माणसाला काहीतरी, आणि हिला खूप म्हणजे खूपच आवड आहे. तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्यानं. ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि ते तुम्हाला हार्ट जे दिसत आहेत ना तर ते दोऱ्यानं बनवलेले आहेत. तिने आपण म्हणतो मशांचा दोरा नसतो का, त्या मशांच्या दोऱ्यानं तिने ते हार्ट बनवलेले आहेत. त्याच्या पलीकडे पण आहे बघा एक गोल ह्याचं खडे लावून केलेले आहेत, तर तेही मशांच्या दोऱ्यापासूनच आहे. हे घोटीव कागदापासून बनवलेलं आहे आणि हे तिनं हातानं केच पेननं बनवलेलं आहे हे डिझाईन. तर मला खूप खूप छान वाटलं. हिला हे डिझाईन बनव बनवण्यासाठी चांगले दोन तीन तास लागले होते, तर ही जागची उठली नाही, ते छान बनवले. आणि हे जे मागच्या वेळेस जे साडीचं ब्लाऊज आलं होतं बघा माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवलं होतं, त्या ब्लाऊजमधले काच निघले होते, तर त्यापासून हे बनवलेलं आहे. आणि त्याचपासून इथं एक बदक आहे वरती, तो बदक ही बघा त्या काचापासूनच तिनं बनवलेला आहे. म्हणजे खूप म्हणजे काय खूपच आवड आहे तिला, हेही बनवलेलं आहे. हे बघा असं काही ना काही काही ना काही काही ना काही करत राहते, तिला खूप म्हणजे पेंटिंग्स वगैरे काढत राहते. आणि हेही तिनं केच पा केच पेनचंच म्हणजे डिझाईन काढत होती, तर हेही तिनं त्यापासूनच काढलेलं आहे. तर असं माझ्या लाडूला बऱ्याच गोष्टींची आवड आहे. त्याला तेल तर लावून झालं आहे, आता हे बांधायला लागतील केस, बांधून घेते आणि जेवायचं आहे आज. तर आज आहे ना जेवणामध्ये भाजी काही हे नाही आहे, म्हणजे मसूर मसूरची भाजी म्हणतो ना ती केली आहे, ती ना मला आवडते ना लाडूला आवडते, तर त्यामुळे दोघी मायलेकीचा मूड जेवणाच्या बाबतीत ऑफ आहे. <laughs> ही ऑफ आहे दोघी मायलेकींचा, पण जेवायला तर लागणारच आहे. तर त्यासाठी लाडूला सांगितलेलं आहे दही आण, तर आज मस्त दही, जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, भात, मसूरची भाजी. मसूर खाणार नाही मी, लाडूनं खाल्लं तर खाईल, मी नाही खाणार, लाडूलाही नाही आवडत, लाडू नाही तसं नसतात करत लाडू. आणि ह्यांना मात्र डब्याला तीच भाजी दिलेली आहे.
तर चला घेते जेवण. पहिले हे बांधते छप्पर. छप्पर म्हणजे केस बरं का, हे बांधते छप्पर खोलो. आणि बाहेर म्हणाल तर वातावरण बापरे, काम चालू आहे. खूप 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 दिवस झाल्यावर काय युट्यूब फॅमिली मी व्हिडिओ चॅनलवरती अजिबात टाकला नव्हता. आणि उद्याचा प्लॅन आहे, थोडंसं बाहेर जाणार आहे. तर खूप दिवस झाले एन्जॉय करायला कुठेच गेले नाही आहे. खूप म्हणजे काय, रक्षाबंधनला मी बाहेर गेली होती. तर उद्या मात्र प्लॅन ठरलेला आहे, उद्या मी बाहेर जाणारच आहे. तर चला मी जेवण करून घेते, पहिले जी बांधून घेते, नंतर जेवण करून घेते. तोपर्यंत तुम्ही शांत बसा.